अरे लय पागल धावण्याचे मग मग हात तोंड मग आबा असं आहे. पागल असले ना लय येडगांडीचे. मोगम काही सांगितलं आधी म्हणले शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत.
योगेश, खाली घे ना यार बूम तू.
त्या टायमाला बोललो आपण मीडियाला. मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावर ते होते. त्यावेळेस ते म्हणले मी अडवतच नाही. म्हणाव शिंदे साहेबांनी अडवतोय म्हणून आता कोणी म्हणन का सांगत मला. अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही. ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही. आता त्यावेळेस आम्ही नाही समज, आता तर तुम्ही 8 महिने झाले का द्यायना. याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्याविषयी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं.
ए, खाली धर योगेश.
तुम्ही 8 महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं.
सनदशीर मार्ग.
आता यावेळेस जर सिस्टमवर बोलायला आलं तर का आझाद मैदानात, का आझाद मैदानात?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये.
ए साम, खाली घे.
तुम्ही 26 अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार. यावेळेसला अंतरवाली सोडली 29ला तिथं ग्राउंड तवर नाही.
स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही म्हणताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द. एक त्यांचा मुकादम आहे येवल्याला, ते एक शिक्षण आहे. आपण रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची. जर काय झालं येवल्यावालाही जबाबदार, मी सुद्धा जबाबदार आला.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे, आरक्षण लढा सनदशीर मार्गला तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसलंय असं पाटील म्हणाले.
तुम्हाला शरद
तुम्ही हल्ला सनदशीर मार्गाने केलता का अंतरवाली? हा, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या आडनावं काय होते?
योगेश, खाली घे ना मोबाईल जरा बूम अशी.
तुम्ही सनदशीर मार्गाने केलता का ते? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना.
अरे योगेश,
आताही लोकशाही मार्गाने चाललो ना आम्ही. कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली, कुणाला काही त्रास दिला, ते न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही.
यस.
ते षडयंत्र बोलते, ते नाही बोलत.
शरद
ते फडणवीस सांगतात त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागला.
तुम्हाला कसं पुरवतात असा देखील सध्या आरोप होतो.
कोण? अरे लय पागल धावण्याचे मग मग हात तोंड मग आबा असं आहे.
शरदचंद्र पवार हे.
पागल असले ना लय येडगांडीचे. मोगम काही सांगितलं आधी म्हणले शिंदे साहेब आहे, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो.
योगेश, खाली घे ना यार बूम तू. ए.
यांना सापडा मला मदत करतो ते मराठा समाज. जातवार सगळ्या ताकदीनं लढ्यात येत, जे लागन त्या ताकदीनं.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण या.